दालनापाठोपाठ आता मंत्र्यांना बंगल्यांचंही वाटप करण्यात आलंय. चंद्रशेखर बावनकुळेंना रामटेक, राधाकृष्ण विखेंना रॉयलस्टोन, पंकजा मुंडेंना पर्णकुटी, शंभूराज देसाईंना मेघदूत आणि गणेश नाईकांना पावनगड बंगला हा देण्यात आलेला आहे. अपडेट जाणून घेऊयात, अभिषेक मुठाळ आपल्यासोबत आहे. अभिषेक, दालनांचं पाट दालनांचं वाटप झालेलं आहे, त्यासोबतच आता बंगल्यांचंही वाटप होताना पाहायला मिळतंय. कुठल्या मंत्र्याच्या वाटेला कुठला बंगला गेलाय?
नक्कीच जर का पाहायचं तर दालनाच्या पाठोपाठ आपल्याला Mahayuti च्या मंत्र्यांना बंगल्यांचंही वाटप झाल्याचं पाहायला मिळत आहे. एकूण पाहायचं तर जे एकोणचाळीस मंत्री आहेत त्या सगळ्यांनाच वाटप आपल्याला यामध्ये होताना पाहायला मिळत आहे. प्रामुख्यानं जर का पाहायचं तर जे मुख्य बंगले आहेत ते प्रामुख्यानं जे सगळ्या तिन्ही पक्षातले ज्येष्ठ नेते आहेत यांना आपल्याला मिळाल्याचं पाहायला मिळत आहे. रामटेक हा चंद्रशेखर बावनकुळे असतील, राधाकृष्ण विखे पाटील यांना रॉयलस्टोन असेल, पंकजा मुंडेंना पर्णकुटी, शंभूराज देसाईंना मेघदूत, गणेश नाईकांना पावनगड बंगला असेल किंवा मग राहुल नार्वेकरांना शिवगिरी जे विधानसभा अध्यक्ष आहेत यांना देखील मिळालेला आपल्याला पाहायला मिळतो आहे. सोबतच गुलाबराव पाटील जेतवन, गिरीश महाजन सेवा सदन असे अनेक जे बंगले आहेत त्याचं आपल्याला वाटप होताना पाहायला मिळत आहे. आणि एकूणच यामध्ये जे नवे मंत्री आहे, नव्याने मंत्री झाले आहेत, सोबतच राज्यमंत्री आहे, यांना सुरुची, अवंती आणि अंबर इथं देखील आपल्याला ज्या फ्लॅट्स आहेत त्याचं देखील वाटप आपल्याला होताना दिसत आहे.
अभिषेक, धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल. तेव्हा मंत्र्यांना बंगल्यांचं वाटप झालेलं आहे. दालनाचं देखील काही वेळापूर्वीच वाटप झालेलं होतं. त्यानंतर आता मंत्री जे पदभार आहेत त्यांचा तो स्वीकारण्यासाठी मार्ग मोकळा झालेला होता आणि त्यानंतर आता या सगळ्या मंत्र्यांना, Mahayuti च्या मंत्र्यांना बंगल्यांचं वाटपही पूर्ण झालंय.
abp maza, उघडा डोळे, बघा नीट.